लवकरच आपल्या वाशिम शहरात योगी लॉजिंग अँड रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ. चवीचे खाणार त्याला हॉटेल योगी मध्ये मिळणार. हॉटेल योगी मध्ये आपल्या शहरात प्रथमच व्हेज नॉनव्हेज साठी स्वतंत्र एसी हॉलची व्यवस्था. हॉटेल योगी व आपल्या शहरात प्रथमच ठसका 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 दम बिर्याणी मिळण्याचे एकमेव ठिकाण. योगी हॉटेल प्रथमच वाशिम जिल्ह्यात नॉनव्हेजची पुणेरी थाळी आपल्यासाठी घेऊन येत आहे. तसेच सर्व प्रकारचे चायनीज पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल योगी. तसेच चहा व नाश्ता मिळण्याचे ठिकाण हॉटेल योगी, अकोला हिंगोली रोडवर, कानडे हॉस्पिटलच्या बाजूला, वाशिम. प्रोप्रायटर मोहन भताने, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव झिरो सात झिरो सात सत्तावीस सत्तावीस, नव्याण्णव बावीस झिरो दोन छप्पन नव्वद.